नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी 26 ऑगस्ट भागामध्ये कांता बेडरूममध्ये येतो आणि कपाटाकडे जातो. मागे वळून बघतो तर लाली सफरचंद खात असते. तो म्हणतो, काय गं लाली, तुला लाज नाही वाटत? लाली म्हणते, आता मी काय केलं? तो म्हणतो, अगं घरात सगळे उपाशी आहे आणि तू इथे खात बसली आहे. लाली म्हणते, म्हणजे हे माझं घर आहे आणि माझ्याच घरात खायला मला कसली आली बंदी? तो म्हणतो, लाली अगं काय वागतेस तू? आपल्या पोरावर केवढं मोठं संकट आलं होतं, त्याचं तुला काहीच वाटत नाही? अगं आज ओवी नसती ना त्याचं वाटोळं झालं असतं, गावामध्ये तोंड दाखवायला जागा नसती. लाली म्हणते, मी तिला म्हणायला गेले नव्हते माझ्या पोराला वाचव, त्यामध्ये तिचा मतलब होता म्हणून तिने वाचवलं आणि लोकांसमोर हे कधी कधी आलंच असतं आणि त्यानंतर मी तिला चांगला धडा शिकवला असता. हे बघा, त्या ओवीचं माझ्यासमोर कौतुक नका गाऊ. तो म्हणतो, अगं सोन्यासारख्या भावाची तुला किंमत नाही, दुसऱ्याचं काय घेऊन बसली आहे? लाली म्हणते, त्या पोरीमुळे माझा भाऊ मला सोडून गेला. कांता म्हणतो, लाली तिच्यामुळे नाही, तुझ्या स्वार्थी स्वभावामुळे. तू त्या पोरीला दोष देऊ नको. बरं झालं लाली, मला बहीण नाही, आज मला खूप बरं वाटतं. तुझ्यासारखी बहीण असण्यापेक्षा नसलेली बरी. तो निघून जातो. लालीचा चेहरा पडतो. मांगऱ्यामध्ये सगळे जेवत असतात. रघुनाथ म्हणतो, विजयराव तुमचे खूप उपकार झाले. विजय म्हणतो, दादा अहो कसले आले उपकार, ते तर मला ओवीचा फोन आला होता, त्यानंतर मी सगळी शोधाशोध चालू केली. आता उमा आणि रघुनाथ ओवीकडं कौतुकाने बघायला लागतात. विजय म्हणतो, दादा ताई मी उद्या मुंबईला जाणार, 2-3 दिवसांनी तुम्ही सगळ्यांनी या, म्हणजे तुमचं फिरणं पण होईल आणि निशीला भेटणं पण होईल. आता रघुनाथ आणि उमा स्माईल करतात. इकडे साईला सलोनी राखी बांधत असते. मेघना वाकडं तोंड करते तर निशी मात्र कौतुकाने बघत असते आणि मनात म्हणते, असं एक पण वर्ष गेलं नाही मी डुग्गूला राखी बांधली नाही. आता इथे सर असते ना, 2-3 दिवस नांदिवलीला गेलो असतो. पोटाला हात लावत म्हणते, मी आई होणार हे अजून कुणालाच माहिती नाही. ही आनंदाची बातमी सगळ्यांना दिली असती. आता साहिल उठतो आणि सलोनीला नमस्कार करतो. बंधू मोठ्याने आवाज देत असतो, मंजू ए मंजू खाई गेली? मंजू अगदी आनंदाने म्हणते, आले आले. तेवढ्यात कांता आणि शिनू पण येतात. लाली पण ओवळायचे ताट घेऊन येते आणि म्हणते, कुठे चालली हिरोईन एवढी घाईघाई? ए बंधू तू बस बरं आधी, मला राखी बांधायची आहे. बंधू म्हणतो, नाही ताई तू राखी नाही बांधायची. लाली म्हणते, का? तो म्हणतो, अगं तू दादाला राखी बांधत नाही, तुझ्या हातून राखी बांधायचा माझा काही अधिकार नाही, तुला देवासारख्या भावाची काहीच किंमत नाही, तर माझं काय घेऊन बसली? आणि आम्ही सगळेजणं मांगाऱ्यात चाललोय, तिथेच आम्ही धूमधडाक्यात रक्षाबंधन करणार. कांता म्हणतो, बंधू अरे तू काय समजवतो, तिला काय कळणार आहे? बरं मला सांग, डुगू कुठे आहे?
बंधू म्हणतो, भाऊजी तो पहिलेच गेलाय मांगऱ्यात. लाली म्हणते, जा जा जा, एवढं बोलायची काही गरज नाही आहे. तुला नाही बांधायची ना राखी, नको बांधू, पण एवढी ज्ञान द्यायची काही गरज नाही आहे. पण सगळेच इग्नोर करतात आणि निघून जातात. साहिल निशीकडे बघतो आणि म्हणतो, निशी मी समजू शकतो, पण नीरज आला ना तुम्ही नांदिवलीला जा, तुम्हाला बरं वाटेल. पण सलोनी वाकडं तोंड करते. मेघना म्हणते, साहिल तू मनातला बोलला, खूप दिवस झाले ती इकडे आली, आता नांदिवलीला पाठवायची वेळ आली आहे. निशी बघायला लागते. मेघना म्हणते, तिला तिच्या घराची खूप गरज आहे. बरं साहिल, अरे आज रक्षाबंधन आहे, तुझ्या बहिणीला स्पेशल गिफ्ट द्यायला पाहिजे. तू एक काम कर, तिला शॉपिंगला घेऊन जा आणि मस्त जेवण करून या. साहिल म्हणतो, ठीक आहे, आपण सगळेच जाऊया, निशीला बरं वाटेल. मेघना म्हणते, नाही रे, नीरजशिवाय निशी येऊच शकत नाही आणि मला खूप महत्त्वाचं काम आहे. मेघना अशी का बोलते? निशी विचारात पडते. साहिल म्हणतो, ठीक आहे सलोनी, हम जाएंगे. इकडे लालीला बंधूचं बोलणं आठवतं, एवढ्या देवासारखा भाऊ, पण त्याच्या नशिबात नाही आहे बहिणीकडून राखी बांधायचं. आता लालीला आठवतं रघुनाथने गिफ्ट आणलेलं आणि ती खूप आनंदित झालेली. त्यानंतर तिला दायजी घराबाहेर काढते आणि रघुनाथ आणि बंधू घरी घेऊन येतात. आणि लालीच्या गोंधळावर तो बोललेला, सगळे एकीकडे गेलं ना तरी मला चालेल, पण वाटणी नको. आता लाली राखी घेते आणि छातीशी पकडून खूप रडायला लागते आणि म्हणते, दादा. ती पळतच मांगऱ्यात जायला लागते, पण रघुनाथच्या दाराबाहेर बायकांची रांग असते. लाली म्हणते, ह्या बायकांनी का रांग लावली? ती आत जायला लागते. एक बाई तिला मागे ओढते आणि म्हणते, लाली आत कुठे चालली, रांगेत उभा राहा. लाली म्हणते, माझा दादा आहे, मला त्याला राखी बांधायची. ती बाई म्हणते, आम्हाला माहिती आहे तुझा भाऊ आहे, पण आम्हाला पण त्यांना राखी बांधायची, म्हणून आम्ही रांगेत उभा राहिलो. चल जा आणि रांगेत उभा राहा. लाली म्हणते, दादाला राखी बांधायला एवढ्या गावातल्या बायका काय आल्या? ती बाई म्हणते, तू दादाशी नातं तोडलं ना, म्हणून आम्ही गावातल्या सगळ्या बायका आलो, कारण ते आमच्या पाठीशी भावासारखे उभा राहतात, म्हणून आज त्यांचा हात रिकामा नाही राहिला पाहिजे, म्हणून आम्ही सगळ्याजणी त्यांना राखी बांधायला आलो. लाली म्हणते, हा ना, मग मी सख्खी बहीण आहे, मी पहिले बांधते नंतर तुम्ही बांधा. ती बाई तिला खेचत म्हणते, कसला हक्क ग, तू तो गमावला. आणि पंचायतीसमोर लालीने काय गोंधळ घातला हे बोलून दाखवते. एक बाई म्हणते, लाली माझ्यासमोर उभी राहा. लाली म्हणते, नाही, मी तो हक्क गमावला, तुम्ही पुढे व्हा, मी राहते मागे. आता लालीचा नंबर येतो. उमा म्हणते, लालीताई तुम्ही कधी आला? लाली म्हणते, कधीची आली मी, पण रांग होती ना म्हणून बाहेर होते, आता कुठे माझा नंबर आला म्हणून मी आले. दादा मी तुझ्यासाठी राखी आणली, हात पुढे कर ना. रघुनाथ दोन्ही पण हात पुढे करतो, पण त्याचे हात राखीने भरलेले असतात.
आता मात्र लाली खाली बसते आणि खूप रडते. आता राखी त्याच्या पायाशी ठेवते आणि हात जोडून म्हणते, मी खूप चुकले. मी एवढी मोठी चूक केली की मला नरकात पण जागा मिळणार नाही. मी तुझ्याबरोबर कशी वागले. आता मात्र लाली खूप पश्चाताप करते आणि म्हणते, दादा मला काहीच नको, मला काहीच नको दादा, मला काहीच नको. मी सगळे घेऊन मी दलिद्री आहे. तू तर माझ्यापेक्षा पण श्रीमंत आहे. एवढ्या सगळ्या बहिणी, एवढी सगळी माणसं आणि माझ्याकडं काय, फक्त एवढं मोठं घर, एक पण माणूस नाही. माझा मुलगा, माझा नवरा माझा नाही राहिला. मी खूप चुकले. एक बहीण असून मी आदर नाही राखू शकले. मी तुला एवढं वाईट वागवलं, एवढं वाईट बोलले, पण एका शब्दाने तू मला कधीच उलटून नाही बोलला. ती आता रडत म्हणते, दादा मला माफ कर, दादा मला माफ कर. आता रघुनाथ तिला पकडतो आणि उभा करतो आणि म्हणतो, लाली, बहिणीची जागा भावाच्या पायाशी नाही, भावाच्या हृदयात असते आणि तू माझी जेवढी बहीण नाही ना तेवढी लेक आहे. आता रघुनाथ बरंच काही बोलतो. लाली राखी घेते आणि रघुनाथला बांधते. आता उमा ताट देत म्हणते, घ्यावा, औक्षण करून घ्यावा. आता लाली औक्षण करते आणि रघुनाथला नमस्कार करते. रघुनाथ म्हणतो, सुखी राहा. लाली हात जोडून उभी असते आणि रडत म्हणते, बंधू आता तरी माझ्या हाताने राखी बांधून घेणार ना? आता बंधू रडायला लागतो आणि लालीच्या तोंडावरून हात फिरवतो आणि रघुनाथ शेजारी बसतो. आता लाली त्याला पण राखी बांधते. लालीच्या वागण्यामुळे सगळंच वातावरण बदलतं. सगळ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू असतात, पण ते आनंदाचे. डुग्गू म्हणतो, लाली आत्या मला नाही राखी बांधणार? आता लालीला खूप आनंद होतो. तिघांना राखी बांधल्यानंतर लाली ओवीकडं बघते. तर तुम्हाला काय वाटतं, लाली आता शिनू आणि ओवीच्या लग्नाला मान्यता देणार की लाली पुन्हा अवकातीवर येणार? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.